वात्सल्य वृद्धाश्रम नाशिक या ठिकाणी आईस पत्र या कार्यक्रमाचं अभिवाचन करण्यात आलं. या अभिवाचनाचं लेखन दिग्दर्शन प्रसिद्ध अभिनेत्री पल्लवी पटवर्धन यांनी केलं असून अभिवाचन देखील प्रसिद्ध अभिनेत्री पल्लवी पटवर्धन, श्रीराम गोरे, प्रांजल सोनवणे, सविता जोशी यांनी खूप छान पद्धतीनं सादरीकरण करून आजी आजोबांची मनं जिंकली. आईबद्दलचे महत्त्व, वडिलांबद्दलचे महत्त्व कथेच्या रूपाने, शब्दाच्या रूपाने पोहोचून त्यांच्या भावनांना, आठवणींना उजाळा देत एक आयुष्यातील आठवण ताजीतवाणी या अभिवाचनातून केली. या प्रसंगी लोकमान्य न्यूज चॅनलचे संचालक लक्ष्मीकांत शिंदे, सुरेश चव्हाण, अभिनेत्री पूजा गोरे हे उपस्थित होते. त्याचबरोबर वृद्धाश्रमाचे अध्यक्ष सतीश सोनार यांनी यावेळी सर्व कार्यक्रम आयोजकांचा सन्मान करून त्यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला होता त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी वात्सल्य वृद्धाश्रमाचे सर्व स्टाफ यांनी देखील या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला.
शाळेची प्रार्थना झाली आणि वर्ग भरला. प्रार्थनेच्या मुलांमध्ये रमणी होती असं मला भास झाला. सगळ्या शिक्षकांचं लक्ष वेधून घ्यायची रमणी अशीच होती होती. मी मराठी विषयाची शिक्षिका होते. माझाही शाळेचा पहिलाच दिवस. शाळेचा पहिला तास मुलांशी गप्पा आईच्या मायेनं करूयात असं वाटलं मला. मग मी त्यांना लिहिलेली माझी आईची कविता ऐकवली. आई आभाळ आभाळ भरल भरल भेगाळल्या ग भुईला अंकुर फुटल आई.
सर, काय सांगाल, वात्सल्यमध्ये पहिल्यांदा आलात की आधी आलेलात?
नाही, आलो पहिल्यांदाच, पण सरांची आमची एका कार्यक्रमानिमित्त आमच्या रोटरी क्लब ऑफ नाशिक नॉर्थमध्ये आम्ही त्यांना पुरस्कृत केलं होतं, तेव्हा त्यांची माझी ओळख झाली होती. आज मी त्यांना बघितलं बघितलं ओळखले की आपली कुठेतरी ओळख झाली आहे आणि त्यांच्या संस्थेमध्ये आम्ही खूप चर्चा पण केली होती त्यांच्या ह्या प्रोजेक्टविषयी. आज तिथे येण्याचा योग आला आणि तिथे येऊन आईच्या विषयी एवढ्या सगळ्या आई आणि आजी इथे समोर असताना, सगळे बाबा समोर असताना हे आम्हाला सादर करता आलं, ह्याचं खूप मला छान वाटतंय. हा आमचा तिसरा चौथा प्रयोग आहे हा. पल्लवी मॅडम काही ना काही याच्यात असं नवीन नवीन करत असतात, आम्ही पण त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होत असतो. आणि आज विशेष आनंद म्हणजे माझी मुलगी हे वाचन करत असताना पहिल्यांदा अगदी माझ्यासमोर बसली होती. तिला इतकं भरभरून आलं होतं की म्हणजे तिच्या डोळ्यातनं असे तिचे डोळे डबडबले होते अश्रूंनी. आणि हे त्याचं स्किल असतं की ते वाचन करताना जे शब्द आहेत ते अभिनयाच्या आणि आवाजाच्या चढ उतारातनं सगळं व्यवस्थित अभिनय करून ते जर तुमच्या मनात आलं, तुमच्या मनापर्यंत पोहोचलं तर तेच आमचं यश असतं आणि आमचा प्रयत्न तोच असतो.
वाह!
सगळ्यांनी छान याचा आनंद घेतला, थोडे भावुकही झाले, काही लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू पण आले, पण हे चालत असते. ही कथाच त्या स्वरूपाची होती, थोडीशी सॅड होती शेवटी शेवटी. पण हेच किती छान असतं की त्या बाबांना तिच्या मुलीला, छोट्या मुलीला कळूच द्यायचं नव्हतं, त्याच्यामुळे ती मुलगी त्यांना आईला पत्र लिहायची आणि बाबा तिचं उत्तर आई समजून तिला द्यायचं. तिला बरेच दिवस कळलंच नाही की खरोखर आपल्याला आई पत्र लिहिते, आई कुठेतरी लांब राहते असं वाटत होतं. पण हळूहळू तिला ते तसं कळत गेलं आणि या सगळ्यात ती इतकी प्रगल्भ झाली की तिला कळल्यानंतर सुद्धा तिने हा उद्योग चालू ठेवला. हे त्या कथेचं पल्लवी मॅडमचं ते कसं आहे ते त्यांनी छान प्रस्तुत केलं.
वाह!
तुमच्या सगळ्यांचे परत एकदा धन्यवाद, सरांचं पण धन्यवाद.
वाह, वाह, वाह!
Thank you.
वा वा, खूप खूप सुरेख आपलं आहे. आणि अभिनयच म्हटल्यानंतर तुम्हाला तर ते खूप सोपं जातं, परंतु त्या भावना जसं आपण लेखन केलेलं असतं, दिग्दर्शन केलेलं असतं आणि ते वाचून ते प्रगट करणं म्हणजे ते चॅलेंज देखील असतं.
ॲक्च्युली म्हणजे मला असं वाटतं की आम्ही शूट करतो तेव्हा स्क्रिप्ट वाचून तिथे रिटेक्स होऊ शकतात.
हां.
हे म्हणजे लाईव्हली तुम्हाला करायला लागतं. स्क्रिप्ट घेऊन वाचणं खूप अवघड गोष्ट आहे. नाटकाची तरी प्रॅक्टिस तालीम केली जाते आणि त्यांनी महिना महिना, पण हे कसं तिथे अडखळायला होतं, म्हणजे स्क्रिप्ट समोर असतानाही अभिवाचन करणं खूप अवघड गोष्ट आहे.
हो.
आणि मुख्य म्हणजे वात्सल्य, वात्सल्य म्हणजेच मातृत्व आणि मातृत्व म्हणजेच आई, आईशिवाय काहीच नाही.
हो.
इथे वात्सल्य असणाऱ्या ह्या आईमध्ये येऊन मला माझ्या कथेचं सादरीकरण करता आलं, त्याच्याशिवाय मोठी गोष्टच नाहीये ना. सगळ्या आया इथे बसलेल्या आहेत, बाबा बसलेले आहेत, म्हणजे मला वाचतानाच खूप भरून येत होतं त्यांना बघून. खूप आनंद दिला तुम्ही सगळ्यांनी मला आज.
वाह!
Thank you very much.
छान.
Thank you, thank you. खूप साऱ्या शुभेच्छा त्यांच्यासाठी. एखाद्या नवतरुणां तारुण्यात जे लोक असतात त्यांच्यासमोर वाचन करणं आणि इतर ठिकाणी प्रोग्राम घेणं आणि अशा ठिकाणी येऊन ते वाचन करणं, कसा अनुभव?
माझ्यासाठी हा अनुभव खूपच छान होता, कारण मी स्वतः पण मगाशी सरांबरोबर बोलणं झालंय माझं, मी स्वतः एका वृद्धाश्रमाची व्यवस्थापिका होते
ओके.
वाह!
शांतिवनची. तर तिथला मला अनुभव होता थोडासा, आणि आजी आजोबांना बघितल्यानंतर मला सगळी ती जुन्या आठवणी माझ्या जाग्या झाल्या. आणि आज त्यांच्यासमोर आईविषयी बोलताना, आजीविषयी बोलताना खरोखरच मला स्वतःला भरून आलं होतं आणि इतकं सुंदर लिहिलंय पल्लवीनी की म्हणजे त्याला म्हणजे तोडच नाही. आणि तिचं
वा,
वाह, वाह, वाह!
दिग्दर्शन, लिखाण खूपच छान.
नक्कीच.
तिच्यासाठी खरंच एकदा परत जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे पल्लवीसाठी.
परत एकदा टाळ्या झाल्या.
खूप म्हणजे नुसती मैत्रीण नाही तर खूप गुणी मैत्रीण आहे ती माझी, लहान बहीण म्हटलं तरी चालेल. खूप म्हणजे तिच्या बरोबर राहून मलाही खूप छान वाटतंय आज. आणि आजचा आमचा हा तिसरा प्रयोग आहे, खूप छान वाटतंय.
वाह! वाह!
खूप खूप धन्यवाद सगळ्या आजी आजोबांना माझा परत एकदा नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.
मॅडमसाठी
बाबांचं कथा वाचन इथे केलं आणि आज माझी मुलगी पण इथे आली आहे, ती पण एक अभिनेत्रीच आहे.
बोलूया.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा योग इतका चांगला आला आहे की आज तिचा वाढदिवस आहे.
अरे वा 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 वा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
तर या अशा प्रसंगी, अशा ठिकाणी, चांगल्या मंगल प्रसंगी, मंगल ठिकाणी हा वाचनाचा प्रयोग आम्हाला करता आला, याचा खास एक आनंद वेगळाच आहे.
वाह!
हा, पण मग असं नाही म्हणून चालणार, वडील पण नाही तिथे, वडिलांना पण पत्र पाहिजे, वडील बसले तिथे.
याच्यामध्ये पत्र आईचं जरी असलं तरी पूर्ण मुख्य भूमिका वडिलांचीच आहे. वडीलच आई आणि वडील दोन्ही भूमिका बजावत होते याच्यामध्ये आणि तेच आई झालेले म्हणून ते आईच पत्र आहे.
वाह!
पण बाबाच आई आहे म्हणाली ना ती. इठाई विठाईचा गजर चंद्रभागे तिरी, घनु सावण्याचे वेड नाचते अंतरमनी, ओव्या भंगानी झालं वेड माझं मन.
या निमित्ताने मला देखील थोडं जास्त नाही पण आलो त्यावेळेस अटेंड केला प्रोग्राम मी आणि आनंद घेता आला मला आणि खूप छान वाटतं. उलट अशा पद्धतीचा काहीतरी वेगळा कार्यक्रम मला तर पहिल्यांदा झाला असेल कथा. येस,
पहिल्यांदाच आहे असं काहीतरी प्रोग्राम पहिल्यांदाच होतो.
त्याच्यामुळे आपण परत एकदा मॅडमसाठी आणि सर्व टीमसाठी जोरदार टाळ्या वाजवूयात. झाला कसा वाटला?
आजचा जो कार्यक्रम आमच्या आश्रमात आला हा मी या वयात पहिल्यांदाच ऐकला आणि विशेष करून माझ्या एवढं भाग्य समजतो मी, ज्या सिरियलमध्ये काम करणारे आहेत त्यांनी त्यांच्या ज्या भावना व्यक्त केल्या, आईविषयी जे काही आम्हाला सांगितलं, मला माझ्या लहानपणाची आठवण, तशीच ती शेतकऱ्यांची घरं कशी होती आणि आजीला आईला दुधावरची साय ही उपमा त्यांनी नाटकातून आम्हाला दाखवून दिली.
क्या बात.
म्हणजे अजून सुद्धा ती उपमा आजीला आईला मिळू शकते. हे मी खरंच आपल्या महाराष्ट्रातलं पहिलं वाक्य समजेल की आईची किंमत आपल्याला पूर्वीपासून तर आहेच, पण दुधावरची साय हा शब्द फारच वेगळा आणि तुमच्या भावना ज्या होत्या त्या भावना खरंच आम्हाला एकदम बालपण आठवलं.
वा.
खूप खूप धन्यवाद. तरी विशेष परिणाम होईल असे मला वाटते.
वा. नक्की नक्की.
आई, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. तुम्ही जे रजवात केली तर 80 वर्षापूर्वीचं मला पिक्चर आठवलं. पिक्चरचं नाव होतं मा. त्यांची आजी देवाच्या घरी चालली, तो सीन पाहून मला डोळ्यात पाणी आलं. या इथे तुम्ही आले म्हणजे आम्हाला जानमध्ये जान झाली. मी गुजराती आहे, कॅम फ्रॉम कच्छ भुज, राजस्थान आहे.
वा.
लय आनंद झाला मला, बिगर पैशाने पिक्चर पाहायला मिळालं.
छान वाटलं, छान वाटलं. आणि इथं आमच्या सर्व स्त्रिया उत्कृष्ट आईच आहेत.
वा.
आईच आहेत. तेच आम्हाला आमच्या आठवणी खूप जागृत झाल्या.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं म्हटलंय. आणि एक असं पण वाक्य आहे की गॉड हॅज मेड मदर, देवानं आई निर्माण केली आहे, because he could not be everywhere. तो सगळीकडे पोचू शकत नाही म्हणून त्याने आईला बनवले. अशी आईची महती आहे.
वा, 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 वा.
आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत माणूस किती म्हातारा झाला किंवा अगदी जन्मलेला असला तरी आई ही त्याची प्राणापेक्षा प्रिय.
वा.
खूपच मस्त. ह्या आधी पण पल्लवी त्याचं खूप लिखाण मी ऐकलंय आणि त्याचं नाट्य रूपांतर झालेलं मी बघितलंय, पण वाचनातून आणि सगळ्या वृद्ध माणसांसमोर नाट्य वाचनातून ते प्रेझेंट करणं तसं अवघड आहे, पण सगळ्यांनीच वाचन खूप सुंदर केलं. आणि आई झाल्याशिवाय आईचं महत्व जसं कळत नाही तसं आता इथे सगळ्या आजी लोक पण आहेत, त्यामुळे त्यांना ते जास्त भावलं असेल असं मला वाटतं. आणि मी माझे बाबा ह्याच्यात प्रेझेंट करतायत, त्यामुळे मी रमाच्या ह्याच्यात बघायला गेलं तर मलाही ते खूप जास्त अपील झाल्या सगळ्या गोष्टी. आणि सुंदर लिखाण, सुंदर सादरीकरण आणि खूप मजा आली, मस्त वाटलं. Thank you.